तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज पाटील. तर आपल्या सर्वांचे स्वागत आहे Marathi tech with S P या यूट्यूब चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की ईमेल I D कसा ओपन करायचा. शक्यतो माणसाला ईमेल I D open करताना थोड्याशा अडचणी येतात, तर मी आज तुम्हाला डिटेल पूर्ण प्रोसिजर याचे आपल्यासमोर सांगणार आहे. तर त्या पद्धतीने आपण आपला ईमेल I D काढू शकतात. तर सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये ऑलरेडी ईमेल असेल तर तुम्ही आपल्या ईमेल I डीचा जो आयकॉन आहे तुमचा ॲपमधला त्याला क्लिक करा. Then याचं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल ॲड अनदर अकाउंट. तर सगळ्यात अगोदर त्याला तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तर इथं सेटअप ईमेल. तर शक्यतो आजकाल सगळे लोक अँड्रॉइड मोबाईल मोबाईलच वापरतात, तर मी अँड्रॉइड मोबाईलवरतीच तुम्हाला दाखवत आहे. तर इथं सर्वात फर्स्टचा जो ऑप्शन दिसत आहे गुगल, तर याला तुम्हाला टच करायचा आहे गुगल या ऑप्शनवरती. Then हे थोडासा वेळ घेईल, हे थोडीशी आपली इन्फॉर्मेशन चेक करत आहे. हे थोडंसं कन्फर्मेशन घेतलेलं आहे यानं माझ्याकडून, थोडासा वेट लागेल. तर इथं सर्वात खाली तुम्हाला ऑप्शन दिसत आहे क्रिकेट क्रिएट अकाउंट. तर याला मी क्रिएट करत आहे फॉर my personal use. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं नाव द्यायचं आहे. तर मी dummy dummy mail I D करत आहे. इथं सर्वात अगोदर माझं नाव देत आहे मी सूरज, माझं सरनेम देत आहे पाटील. Then मी नेक्स्ट बटनवरती क्लिक करतो. यानंतर इथं तुम्हाला तुमची जन्मतारीख विचारली जाईल. तर जी काही तुमची जन्मतारीख असेल ती इथं तुम्ही टाईप करू शकता. इथं तुमचं जेंडर विचारलं जातं, मेल किंवा फिमेल, म्हणजे तुम्ही पुरुष आहात का स्त्री आहात. तर ऑब्व्हियसली मी मेल आहे, त्यामुळं मेल या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. Then next, इथं तुम्हाला एक युजर इको फ्रेंडली, म्हणजे जसं तुम्हाला लक्षात राहील त्या पद्धतीचं इथे एक ईमेल I D द्यायचा आहे. तर मी तसं इथं टाईप करतो सूरज पाटील, सूरज पाटील आणि पुढे कुठलेही डिजिट तुम्ही देऊ शकता. तर जो अवेलेबल मेल I D असेल तो इथं तुम्हाला दिला जाईल. तरी थोडंसं सर्च घेत आहे. ऑलरेडी हा मेल I D मला मिळालेला आहे. तर इथे एक सिम्पलचा पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. तर मी ते एक माझा पासवर्ड देतो. Then next या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर पासवर्ड ज्यावेळेस तुम्ही देत आहात तिथं तुम्हाला आठ कॅरेक्टरचा पासवर्ड देणं मस्ट आहे. तर इथं मी one two three four five six seven eight एक एक्झाम्पल म्हणून देत आहे. तुम्ही इथं थोडंसं चेंजेस करून थोडासा हार्ड असा पासवर्ड इथं द्यायचा आहे. तर इथं थोडंसं कंबाईनवर टाका, जसं की आता सूरज. तर then मी इथं नेक्स्टवरती क्लिक करत आहे. तर हे अवेलेबलमधून येत आहे मला सूरज पाटील, सूरज पाटील चोपन्न बावीस at the rate Gmail dot com हा माझा मेल I D create झालेला आहे, क्रिएट होत आहे. आपण स्क्रीनवरती लाईव्ह पाहतात. आतापर्यंत जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, का तर जे काही अपडेट्स येणार आहे, जे काही मेल I D किंवा ज्या टेक्निकल गोष्टी असतात किंवा शेतकऱ्यांच्या ज्या काही योजना असणार आहेत त्या आम्ही ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत एकदम निशुल्क. तर I ॲग्रीला मी क्लिक केलेलं आहे. जसं मी I ॲग्रीला क्लिक करतो, माझा ईमेल I D इथं क्रिएट करण्याची प्रोसिजर चालू झालेली आहे.
तर एकदम सिम्पल आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरती ईमेल I D create करू शकता. आजकाल ज्या पण गोष्टी होत आहेत त्या प्रत्येक गोष्टीसाठी इंटरनेटवरही मेल I D लागतोच. तर मी एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला इथं सारे काही डिटेल्स दिलेले आहेत की कशा पद्धतीनं मेल I D बनवायचा आहे. तरी पण जर तुम्हाला काही याच्यामध्ये प्रॉब्लेम आला, काही शंका आल्या तर तुम्ही कमेंटमध्ये मला याबद्दल माहिती विचारू शकता. मी तुम्हाला त्या सर्व गोष्टीची या ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केली जाईल आणि आपल्याला पूर्णपणे सपोर्ट केला जाईल. तर अशा पद्धतीनं सिम्पल असं तुम्हाला मेल I डीचं सेटअप करायचं आहे. तर या पद्धतीनं माझा इथं मेल I D create झालेला आहे. तर मित्रांनो, मी परत आता येत आहे माझ्या ईमेल I डीच्या ॲपमध्ये. तर मी G Mail I डीवरती क्लिक केले क्लिक केलेला आहे. Then इथं मी आता शोधत आहे जो मी ईमेल I D काढलेला होता, हा सगळ्यात लास्टला तुम्हाला दिसत आहे सूरज पाटील चोपन्न बावीस. तर या बटनला मी क्लिक करत आहे. तर हे बघा, इथं आपल्याला आपला जो आपण नवीन ईमेल I D काढलेला होता याच्यामध्ये आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहेत. हे बघा, आपण इथं चेक पण करू शकता, सूरज पाटील चोपन्न बावीस. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नवीन नवीन ट्रिक्स आणि माहिती आपल्याला मिळण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.